काँग्रेसची नंदुरबारात विभागीय बैठक, पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा 6 जागांसाठी आग्रह. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात काँग्रेस पक्षाची विभागीय आढावा बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे होते. मंचावर विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव, खासदार गोवाल पाडवी, आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी, शिरीष नाईक, आमदार कुणाल पाटील, काँग्रेसच्या उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सीमा वळवी यांच्यासह खानदेशातील काँग्रेस पक्षाचे स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य, पदाधिकारी व नेते उपस्थित होते. बैठकीत धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सर्व आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून लढविण्यात येणाऱ्या खानदेशातील विधानसभा मतदारसंघाच्या नावांची घोषणा करण्याची मागणी केली. दरम्यान पक्षाच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या आगामी बैठकीत विधानसभांच्या जागा वाटपावर चर्चा झाल्यानंतर मतदारसंघांच्या नावाची घोषणा करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी तालुका, जिल्हा आणि विभागातील पदाधिकाऱ्यांनी आपापल्या कामकाजाचा आढावा सादर केला. नंदुरबार जिल्ह्यातील 4 आणि धुळे जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले अनेक जण मंचावर एकाच वेळी हजर असल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. तसेच बदलापूरमध्ये चिमुकल्यावर लैंगिक अत्याचार झाला होता, त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीमार्फत दिनांक 24 तारखेला महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आली आहे.
तेवढेच परिणाम जनतेच्या मग लाईटचे बिलं असतील, सगळ्या सामानावर असेल, या सगळ्या याच्यावर त्याचे परिणाम येतील आणि महागाईच्या रूपाने लोकांकडून पैसे वसूल करण्याचं काम केलं जात आहे. आपण पाहिलं की परवा बदलापूरमध्ये घटना झाली. 3.5 महिन्याच्या आणि 4 वर्षाच्या मुलीवर ज्या नराधमानी बलात्कार केला, मी काल त्या ठिकाणी जाऊन आलो. ती शाळा भाजप आणि RSSच्या विचाराची आहे आणि म्हणून पोलिसांवर एक दबाव होता की हे सगळं प्रकरण उघडकीस येऊ नये. पण त्या लहान चिमुरड्या मुलींना जो त्रास होत होता त्या त्रासाची कंप्लेंट जे काही पालकांच्या लक्षात आलं ते संस्था चालकांकडे गेले आणि संस्था चालकांनी सांगितलं की शाळेची बदनामी होईल, तुम्ही पुढे जाऊ नका, पण पुढच्या काळात असं काही होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. पण त्याच काळामध्ये 12 आणि 13 तारखेला या घटना झालेल्या होत्या. त्या काळातलं CCTV footage या लोकांनी गायब केलं.
अशी घटनाच झाली नाही हे दाबण्याचा प्रयत्न केला. 15 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री बदलापूरला गेले. एक कार्यक्रम नगरपालिकेचा तिथं होता. घटना 12 आणि 13ची. मुख्यमंत्र्यांकडे ही सगळी माहिती येत राहतं. पण मुख्यमंत्र्यांनी त्या चिमुरड्या मुलींच्या बद्दलची थोडी काळजी न करता पोलिसांनी कारवाई न करणं, त्याच्याबद्दलचं जाब विचारणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी होती. 15 तारखेलाही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्याच्यातला अत्याचाराच्या बद्दलचा असुद्धा शब्द काढला नाही आणि म्हणून पीडित परिवारातील लोक 16 तारखेला तिथं पोहोचले आणि 16 तारखेला पोहोचल्यानंतर जवळपास 12 तास त्या परिवाराच्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. त्याच्यामध्ये एका मुलीची आई गरोदर होती, ती सुद्धा बगर पाण्याने कुठली व्यवस्था न देता त्यांना ताटकळत ठेवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. काही सामाजिक संस्थांनी, काही सामाजिक लोकांनी ते त्या ठिकाणी मुवमेंट केली. त्या दबावाच्या खाली पोलिसांनी नाईलाजानं गुन्हा दाखल केला. पोलीस पुन्हा कारवाई करत नाही, आरोपींना पकडलं जात नाही, म्हणून जनआंदोलन उभं झालं. तिथं कुठलाही तुम्हाला त्या दिवशी आपण 20 तारखेचं जनआंदोलन आपण पाहिलं, कुठलाही राजकीय पक्षाचा एकही चेहरा त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. सरकार सांगतं की हे राजकीय प्रेरित आहे, सरकार सांगतं की विरोधक राजकारण करताय, मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात. अरे हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा सावित्रीबाई फुल्यांचा महाराष्ट्र आहे. या सावित्रीबाई फुल्यांनी आज आमच्या मुलींना जी संधी दिली, देशाच्या राष्ट्रपती असतील, देशाच्या प्रधानमंत्री असतील, पुरुषांबरोबर बरोबरीनं ज्या आज महिला आहेत, तर ते याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान त्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अजून जगही पाहिलं नाही अशा 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत असेल, त्याला हे लोक राजकारण म्हणतात. आणि कुठली अजून दुर्घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. पण सरकार म्हणतात राजकारण करताय. अहो राजकारण तर तुम्ही करताय. तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावानं 470 कोटी रुपये नुसतं प्रचार माध्यमासाठी तुम्ही खर्च करता. मग याला काय म्हणायचं? कोणाचे पैसे खर्च करतात? राज्याच्या जनतेच्या घामाचे पैसे तुम्ही खर्च करताय, तुमच्या घरचे पैसे नाही आहेत. इथं पोरांच्या हाताला काम नाही, नोकर भरती केली जात नाही. पुण्यामध्ये एमपीएससीची पोरं तिथं 2 दिवसापासून आंदोलनाला बसलेली आहेत. मी मुख्यमंत्र्याला फोन लावला, ते बोलले मी लक्ष घालतो. तुम्ही लक्ष घालायला ते महाराष्ट्र हे पेटलेलं आहे आणि सरकारच्यामुळे पेटलेलं आहे. जनतेमध्ये उद्रेक सुरू झालेला आहे. पण सरकार म्हणतं विरोधक राजकारण करतात. राजकारण तर तुम्ही करता, जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून स्वतःचा गौगौ करताय, आपली पाठ टोटून घेतात. आणि म्हणून ह्या जो बदलापूरची घटना झाल्यानंतर पुन्हा अकोल्यामध्ये काल 6व्या 7व्या वर्गाच्या मुलींबद्दलच त्याच पद्धतीची घटना झाली. अकोल्याला झाली, लातूरला झाली, बुलढाणा, महाराष्ट्रामध्ये असं आव्हान तिथं जनसामान्यांनी केलेलं आहे. हे सांगतात राजकारण करतात. आणि म्हणून आमचा मुद्दा या ठिकाणी एवढाच आहे, महाराष्ट्र वाचवण्यासाठी सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. यांना काय राजकारण करायचं असेल भाजप आणि त्यांच्या सोबत्यांना ते करू द्या. राज्याला किती कर्जबाजारी करायचं आता त्याला थांबवू शकत नाही, कारण की महाराष्ट्रातलं हे सरकार असंवैधानिक सरकार आहे, हे मी म्हणत नाही. सुप्रीम कोर्टाने स्वतः काही रिमार्क पास करत असताना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की राज्यपालाची भूमिका संशयित आहे, हे माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं. मुख्यमंत्र्यासाठी तिथं बहुमत नाही, काही नाही, त्यांनी सांगितलं मला सुरक्षा पाहिजे, एवढंच त्यांनी राज्यपालाकडे एकनाथ शिंदेने अर्ज केलेला होता आणि त्याला डायरेक्ट मुख्यमंत्री बनवून टाकलं. आणि म्हणून याच गोष्टीला घेऊन माननीय सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्या प्रक्रियेबद्दलचा संशय व्यक्त केला. आणि आम्ही म्हणून म्हणतो की पाशवी बहुमताने निर्माण झालेली खोक्याची सरकार असंवैधानिक सरकार, आम्ही आरोप नाही करत आहे, माननीय सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये.